नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. मी सोपान गर्जे, राहणार दादेगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
ओके. Okay okay.
हो.
काय सांगावं असं वाटतंय WealthBoost विषयी?
सर, मी जानेवारीमध्ये आपले ट्रेनिंग कोर्स घेतला.
ओके.
कोर्स केला. मी ऑफिसला आलो आणि त्यावेळेस एक इथं मी त्यावेळेस पण फीडबॅक दिला होता आणि त्यावेळेस पण माझं Profit झालं होतं.
हं, हं, हं,
तिथून गेल्यानंतर मी गावी काही दिवस काम केलं, पण माझ्या वैयक्तिक प्रॉब्लेममुळे मी ब्रेक दिलता सर.
हं. ओके.
हां, आणि नंतर मी तुमचे पण काम करत नव्हतो, भांडवल नव्हतं, परंतु मी तुमचे वेबिनार कंटिन्यू करत होतो सर. शनिवारचा वेबिनार मी कंटिन्यू करायचो आणि नंतर मी एक 8-10 दिवसापासून परत सक्रिय झालो.
ओके.
म्हणजे थोडंसं भांडवल मधून सुरुवात केली.
ओके. ओके.
आपले सिस्टीम म्हणजे Telegramचे मी मेसेज फॉलो करत होतो. नंतर मग ते मला M24 किंवा हे इन्स्टॉल करण्यासाठी इंडिकेटर इन्स्टॉल करण्यासाठी मी लॅपटॉप घेतलं.
पोझिशनल वगैरे, हां. हं, हं.
मग लॅपटॉप घेऊन मग हे समोर असं मला लक्षात आलं नाही. सांगितलं मला सरांनी, पण मला समजलं नाही तिथं. म्हणून मग मी प्रत्यक्ष तिथे यायचं ठरलं, तर मी काल येताना एक ट्रेड घेतला होता. आणि मी ट्रेड घेतला. ट्रेड माझा फसला आणि मी त्याच्यामध्ये काय केलं सर, 5 लॉट घेतले आणि ॲव्हरेज केलं का परत Bank nifty चा होता.
बर. nifty, bank nifty? बर.
आणि तो 10 लॉट झाले माझे आणि तो ट्रेड मी ज्यावेळेस ॲव्हरेज केलं त्यावेळेस
10,000 झाले म्हणजे?
10 लॉट केले मी. पहिले 5 लॉट घेतले.
10, अच्छा, ॲव्हरेज केला परत तुम्ही.
ॲव्हरेज 5चं केलं, म्हटलं आता खाली लॉस झाला, ॲव्हरेज करून काढून घेऊ असं डोक्यात माझ्या. परंतु अजून तो ट्रेड फसला गेला आणि एकदम खाली आला सर. आणि मग आज मी सकाळी जेव्हा ऑफिसला आलो तेव्हा सर
किती लॉस दिसत होता? लॉस किती दिसत होता?
26,700 लॉस होता माझा.
क्या बात है. बर, मग पुढं?
आणि मी सकाळी ऑफिसला आलो, जेव्हा इथं आल्यानंतर म्हणजे ॲक्चुअली मी निघालोच होतो, रस्त्यात तो माझा तो लॉस झाला. माझ्या त्या नेटवर्कच्या ह्याच्यामुळे त्याच्यामुळे गोंधळ झाला.
हं, हं, हं.
नंतर मी इथं आल्यानंतर सरांना म्हटलं असं झालंय माझं. ते म्हणले काही हरकत नाही, घाबरू नका.
हं,
100% आपण याला प्रॉफिटमध्ये काढू.
हं,
उदय सरांनी मला ज्यावेळेस तो सांगितला, तेव्हा जेव्हा मार्केटवरती जाणार आहे, ते म्हणले 1 वाजून 20 मिनिटापर्यंत तुमचा लॉस रिकव्हर होऊन जाईल.
हं,
आपलं इंडिकेटर वगैरे इंडिकेटर त्यांनी इन्स्टॉल करून दिले मला. त्याच्यामध्ये दाखवलं हे मार्केट कसं जाणार आहे आणि ज्यावेळेस ते सिग्नल त्याच्या फॉलो केल्या आणि सरांनी मला एक एक ट्रेड कसा काढायचा सांगितला.
हं,
समजा ते 210 वर एक ट्रेड लावला, 219 ला एक लावला, 228 ला एक, म्हणजे एक्झिट एक एक लॉट एक्झिट करायला सांगितला.
हं, हं,
जसं वरती चाललंय Profit.
हं, हं,
टप्प्याटप्प्याने त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा 330, 335 तिथपर्यंत त्यांनी मला सांगितलं आणि शेवटला राहिलेला एक लॉट एकदम एक्झिट केले.
हं.
त्याच्यामध्ये सर माझा तो 26,000चा लॉट लॉस भरून निघून मला 6,800 त्या लॉट म्हणजे याच्यामध्ये Profit झाला सर.
क्या बात है. म्हणजे 32,000 रुपये थोडक्यात
हो.
Profit झाला असं थोडक्यात, म्हणजे 26,000 लॉस जाऊन.
हो, हो. हो, लॉस होऊन आणि नंतर म्हणजे अजून जे 2-4 आम्ही इथं समजा घेतल्यानंतर ट्रेड घेतले जे तुम्ही दिले ते इंडिकेटरनुसार, तर आजचा माझा सर टोटल Profit आहे ₹15,000 लॉस कव्हर होऊन.
क्या बात है.
हो.
26,000 Loss वरून 15,000 Loss बघून 15,000 Profit मध्ये आलो, कसं वाटतंय सर?
हो. एकदम भारी वाटतंय आणि सर हे फक्त इंडिकेटरची आपल्या किमया आहे सर आणि मी दुसऱ्यांदा आपल्या ऑफिसमध्ये आलोय आणि कारण की मला असं एक अपेक्षा होती की मी समजा परत अजून काहीतरी करू शकतो. समजा जेव्हा कधी-कधी माणूस आर्थिक अडचणीत सापडतो आणि त्यातून गुरफटला जातो. त्यातून बाहेर निघण्यासाठी काहीतरी एक आशास्थान दिसलं. ते मला फक्त सर तुम्ही दिसलात आणि परत रिपीट मी इकडे वळलो सर म्हणजे.
क्या बात, क्या बात है, बढिया. ही तर सुरुवात आहे. आपल्याला खूप मोठं व्हायचंय, खूप पुढे जायचंय, खूप पैसे कमवायचे आहेत, करोडपती व्हायचंय आपल्याला, हे डोक्यात ठेवायचं.
हो, 100% सर.
हा कॉन्फिडन्स महत्वाचा आहे. विचार मोठे ठेवायचे तर आपण मोठे होतो.
हो.
येते का लक्षात?
100% सर. हो.
कधी काही वाटलं, काही अडचण वाटली, नक्की या, भेटू आपण.
100%.
कधी काय वाटलं, काय सांगू शकाल, काय वाटतं, काय सांगावं तुम्हाला लोकांना WealthBoost MAGIC AUTO INDICATOR विषयी काय बोलाल तुम्ही?
हो. sir सर माझी एकच इच्छा आहे की समजा जे काही मित्र कंपनी असतील, जे काही महिला, पुरुष जे काही समजा याच्यामध्ये काम करतायत, तर त्यांनी हे इंडिकेटर घेऊनच काम केलं पाहिजे. इंडिकेटरचे सिग्नल जर फॉलो केले ना पूर्णपणे सर, तर 100% Profit आहे. Loss नाहीये. चुकून कधीतरी एखाद्या वेळेस इंडिकेटर थोडंफार होऊ शकतं. ते मार्केट आहे शेवटी.
बरोबर, बरोबर.
परंतु इंडिकेटर फॉलो केलं तर 100% Profit आणि प्रॉफिटच आहे आणि इंडिकेटरचा 100% प्रत्येकाने घ्यावा. ज्यांना हे करायचंय ना त्यांनी इंडिकेटर घेतलंच पाहिजे. नसता मग लॉसच आहे.
बरोबर. क्या बात है. कुठून आलं म्हटलं तुम्ही?
हो. आष्टी, जिल्हा बीड.
किती किलोमीटर?
सर इथून 195 किलोमीटर आहे.
म्हणजे 195,
हो, म्हणजे 200 किलोमीटर अंतर आहे.
200 किलोमीटर लांबून आला.
हो.
चला, एवढ्या लांब तुम्ही आलात, कष्ट लागले पण त्याचं चीज झालं.
नाही, 100% कष्ट नाही सर. शिकण्यासाठी काहीतरी तयारी ठेवावीच लागते.
हा, करावंच लागणार.
हे महत्त्वाचा विषय आहे.
आणि तुमच्याशी बोलून छान वाटलं सर. आपण भेटत राहूयात.
हो.
Thank you आम्हाला जोडल्या गेल्याबद्दल, विश्वास ठेवल्याबद्दल.
Okay sir. ठीक आहे सर.
Thank you sir, thank you, धन्यवाद सर. Thank you, thank you.
धन्यवाद sir. Thank you.